आणि संतोष पिल्ले, कृपया आपण आपल्या
नमस्कार, आपल्या समवेत आहेत नितीन पवळे दादा. खरं तर महानगरपालिकेच्याच क्रीडा निकेतनमध्ये शिकलेले हे विद्यार्थी आणि 2025चा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार त्यांना तो यावर्षी डिक्लेअर झालेला आहे. इतक्या कमी वयात दादांनी महाराष्ट्रातला खेळातला हा सर्वोच्च पुरस्कार योगा क्षेत्रामध्ये त्यांनी त्याच्यात नाव मिळवलं आहे. दादा, काय सांगाल या निमित्ताने?
तर मी एक सांगेल की अशक्य हे काहीच नाही आहे. आज मी मनपा शाळेतला विद्यार्थी होतो, आज मी छत्रपती घेऊ शकतो, तर हे सर्व मुलं पण घेऊ शकतात. तर तुम्ही फक्त जिद्द ठेवा आणि जिद्दीने प्रॅक्टिस करा, नक्कीच तुम्ही पुढे जाल. आणि कशाची मदत लागली तर मला फोन करा, मी आहे तुमच्यासाठी मुलांना. एवढंच बोलून धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद दादा.
आज मी थोडे दिवसाआधी तिथे होतो आणि आज इथे. तर याच्यामध्ये जेवढं लोकांनी मला मदत केली, जेवढे शिक्षक आहेत, मी आता प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही, पण एकदमच सर्वांना मी आभार मानतो माझे. आणि तुम्ही एक लक्षात ठेवा मुलांनो, जेवढं तुम्ही शिक्षकांचं ऐकाल तेवढं तुम्ही पुढे जाल. आज मी शिक्षकांचं ऐकत आलो आणि आज इथपर्यंत मी पोहोचलो. याच्या मागे सगळी माझी, त्यांनी माझ्या मागे जेवढे त्यांनी मला सांगितलं त्यांचं मी सगळं ऐकत आलो, त्यांनी मला व्यवस्थित मार्गदर्शन केलं, त्याच्यामुळे आज मी इथं आहे. माझे योगाचे शिक्षक डॉक्टर पल्लवी कवाने, त्यांच्याकडे मी जॉईन झालो. ऑल इंडिया युनिव्हर्सिटी गेम्समध्ये मेडल मारले. तर अशक्य असं काहीच नाही आहे. आज मी तुमच्यासारखा सेम विद्यार्थी होतो, 80B मध्ये होतो मी दत्तवाडीमध्ये, आणि आज मी इथे आहे तर फक्त शिक्षकांमुळे. आणि दादा लोक आमचे अजय दादा, संकेत दादा, योगेश सर, माझे मित्र चेतन बारदे, तो पण कबड्डी प्लेअर आहे, तो पुढच्या वर्षी नक्कीच प्रो कबड्डीमध्ये दिसेल आणि तो पुढच्या वर्षी स्टेजवर असेल. मी त्याच्याकडून अशी अपेक्षा मागतो आणि त्यांनी नक्की असं इथे यावं, माझ्यासारखं थांबावं, ही माझी पूर्ण अपेक्षा आहे. चालेल, सगळ्यांना ऑल the best. सगळ्यांनी नीट खेळा, चिटिंग ही होणार नाही आहे नक्कीच. आपले महानगरपालिका खूप छान आहे, त्यांनी मला एवढा साथ दिला आहे आजपर्यंत.